IPL auction 2024मध्ये ऑस्ट्रेलियन खेळाडूची रेकॉर्ड तोड कमाई. ऑस्ट्रेलियाचा डावखुरा गोलंदाज मिशेल स्टार्क ठरला ipl इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू. ऑस्ट्रेलियाचा गोलंदाज मिशेल स्टार्कला कोलकाता नाईट रायडर्सने तब्बल 24.75 कोटींची बोली लावत आपल्या ताफ्यात केले सामील. ipl इतिहासातला मिशेल स्टार्क आजपर्यंतचा सर्वात महागडा खेळाडू ठरला. सनरायझर्स हैदराबादने तब्बल 20.50 कोटीची बोली लावत ऑस्ट्रेलियन कॅप्टन पॅट कमिन्सला केलं आपल्या ताफ्यात सामील. पॅट कमिन्स ठरला दुसरा सर्वात महागडा खेळाडू. तर पंजाब टीमने हर्षल पटेलवर 11.75 कोटीची बोली लावत आपल्या ताफ्यामध्ये केले सामील. harshal Patel ठरला तिसरा सर्वात महागडा खेळाडू. तर मित्रांनो, हे होते ipl इतिहासातील सर्वात महागडे खेळाडू. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब.